मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचे दोन्ही राज्यातील कामं ही वेगात पूर्ण होत आहेत. या प्रकल्पाच्या उभारणीत जगभरातील सर्वोत्कृष्ट तंत्रज्ञान भारतात वापरात येणार आहे. त्यापैकीच 24/7 जिओ टेक्निकल मॉनिटरिंग तंत्रज्ञान नेमकं या प्रकल्पात कसं काम करतंय याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. कोणत्याही बांधकामात खोदकाम करणं आणि भूमिगत बोगदा बांधणं हे आव्हानात्मक काम असतं. हे काम अधिक आव्हानात्मक तेव्हा होतं जेव्हा असे भूमिगत बोगदे मुंबईसारख्या दाटीवाटीच्या वस्ती असणाऱ्या आणि ऐतिहासिक वास्तू नागरी वस्त्यांच्या खालून जाणारे असतात. सध्या मुंबई शहरात विविध विकास प्रकल्पांची कामं सुरू आहेत. त्यापैकी अनेक कामं ही भूमिगत आहेत, जसे की मुंबई metro 3, Mumbai coastal road, orange gate tunnel, Goregaon Mulund link road असे अनेक भूमिगत रस्ते प्रकल्प सध्या मुंबई आणि उपनगरात सुरू आहेत. याचबरोबरीनं भारतातील पहिल्या बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम देखील वेगात सुरू आहे. मुंबई अहमदाबाद अशा या बुलेट ट्रेन प्रकल्पाचे मुंबईतील वांद्रे, पालघर आणि विरार या सर्वच साईटवर वेगानं काम सुरू आहे. या प्रकल्प स्थानांवर बांधकामादरम्यान अद्ययावत तंत्रज्ञान आणि विविध सुरक्षा उपाययोजनेचा अवलंब केला जातोय. या प्रकल्प साईटच्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व पाणी पुरवठा आणि इतर युटिलिटी पाईपलाईन आणि नागरी वास्तू यांच्या सुरक्षिततेची पूर्ण खबरदारी घेण्यात येते आहे. यासाठी अतिशय संवेदनशील तपशील देखील टिपू शकणाऱ्या जिओ टेक्निकल मॉनिटरिंग सिस्टीमचा वापर येथे करण्यात येतोय. या उपकरणांद्वारे मिळणाऱ्या डेटाच्या आधारावर भूमिगत बोगदा तयार करताना कोणताही धोका निर्माण होत नाहीये ना याची खात्री केली जाते. Stand pipe piezometer, vibrating wire piezometer, inclinometer, vibration monitor, ground settlement marker, tilt meter, strain gauges, pressure cells आदी आणि विविध प्रकारच्या जिओ टेक्निकल उपकरणांचा वापर या ठिकाणी करण्यात येतोय आणि ही उपकरणं या प्रकल्प स्थानकांवर बसवण्यात आली आहेत. ही उपकरणं शाफ्ट, बोगदे आणि स्थापत्य सुरू असणाऱ्या ठिकाणांवर बसवण्यात आली आहेत. ही उपकरणं अभ्यास आणि निरीक्षणाच्या हेतूनं इतर मॉड्यूल्सला जोडण्यात येत आहेत आणि त्याचा डेटाबेस जमा केला जातोय. या डेटाचं नियमितपणे आकलन आणि निरीक्षण देखील केलं जातं, ज्यामुळे संभाव्य धोक्यांची पूर्वसूचना मिळणं शक्य होत आहे. या पूर्वसूचनांमुळे या धोक्यांची तीव्रता कमी करणे शक्य होणार आहे. इतकंच नाही तर या प्रकल्प स्थळांवर पर्यावरण संबंधित नियमांचं देखील काटेकोरपणे पालन केलं जातंय. बोगद्याच्या सर्व स्थानांवर धूळ आणि वायू प्रदूषण निरीक्षण यंत्रणा बसवण्यात आलेल्या आहेत. यामुळे हे प्रदूषण नियंत्रणात ठेवणं शक्य होत आहे. महाराष्ट्रातील मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात बुलेट ट्रेन कॉरिडॉरच्या 21 किलोमीटर लांबीच्या भूमिगत भागासाठी बांधकाम प्रगतीपथावर आहे. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स येथे अंदाजे 1 किलोमीटर लांब आणि 32 मीटर खोल म्हणजे अंदाजे 10 मजली इमारत एवढ्या आकाराचा भूमिगत बुलेट ट्रेन स्थानक बांधण्यात येणार आहे. यासाठी खोदकाम, बोगद्याच्या कामासाठी शाफ्ट आणि पोर्टलचं बांधकाम सुरू आहे. 3 मेगा टनल बोरिंग मशीन्स 16 kilometre बोगद्याच्या कामासाठी वापरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये 7 किलोमीटर लांबीच्या समुद्राखालील बोगद्याचा समावेश आहे आणि उर्वरित 5 किलोमीटरचा बोगदा हा न्यू ऑस्ट्रियन टनलिंग पद्धती वापरून तयार केला जाणार आहे. या बोगद्याची खोली 25 मीटर ते 57 मीटर इतकी असेल. टनेल बोरिंग मशीन खाली उतरवण्यासाठी 3 शाफ्ट आणि एक आदित पोर्टल बांधलं जात आहे. अशा या भूमिगत मेगा स्ट्रक्चरच्या बांधकामासाठी बांधकाम साईटचे संरक्षण आणि निरीक्षण आवश्यक असल्यानं आणि नागरी वस्त्यांना कोणताही धोका निर्माण होणार नाही याची पूर्ण खबरदारी नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरच्या माध्यमातून घेण्यात येते. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.